नमस्कार मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता पालघर जिल्ह्यात आज देशभक्तीने भरलेला एक विशेष गीताच्या एकशे पन्नासव्या वर्धापन दिनानिमित्त उत्साहात संपन्न झाला या कार्यक्रमात वंदे मातरम हे गीत स्वातंत्र्याच्या भावनेचा शक्ती स्रोत आहे असं प्रतिपादन जिल्हाधिकारी डॉ इंदुराणी जाखड यांनी केले पालघर जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समिती सभागृहात हा कार्यक्रम पार पडला या कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थान जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी भूषविले कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख अप्पर जिल्हाधिकारी भाऊसाहेब फटांगरे अप्पर पोलीस अधीक्षक विनायक नरळे निवासी उपजिल्हाधिकारी सुभाष भागडे उपजिल्हाधिकारी रवींद्र राजपूत उपजिल्हाधिकारी रणजित देसाई उपजिल्हाधिकारी रोजगार हमी योजना विजया जाधव आणि उपजिल्हाधिकारी तेजेस चव्हाण यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी कर्मचारी आणि शाळा व आय व आय टी आय विद्यार्थी उपस्थित होते वंदे मातरम हे गीत केवळ शब्द नाही तर स्व स्वातंत्र्य संग्रमाचा आत्मा आहे या गीताची प्रत्येक ओळीत देशप्रेम आणि बलिदानाची भावना दडलेली आहे असे इंदूर आणि जाखड यांनी उद्गार काढले या गीताचा ऐतिहासिक संदर्भ सांगताना डॉक्टर जाखड यांनी नमूद केले की बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांच्या आनंद मठ कादंबरीतून जन्मलेले हे गीत प्रथम अठराशे शहाण्णव साली रवींद्रनाथ टागोर यांनी काँग्रेस अधिवेशनात गायले तर एकोणीसशे पाचमध्ये बंगाल विरोधी आंदोलनाचे प्रतीक बनले मॅडम भिकाजी कामा यांनी प्रदेशात प्रथम तिरंगा फडकवताना वंदे मातरम हे शब्द ध्वजावर लिहिले होते आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी एकोणीसशे पन्नास मध्ये संविधान सभेत या गीताला राष्ट्रगीता समान मान मिळावा असं जाहीर केले होते भरलेला हा आणि वंदे देशभक्तीच्या भावनेने कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या लघुनाटिका मातरम गीताच्या सामूहिक गायनाने संपन्न झाला

ही पक्षपाती नाही ती तटस्थ आहे वो शांततापूर्ण वातावरणाची वो पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म वंश जात समाज भाषा त्यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता प्रभावा ये कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू जय हिंद आपण पाहत राहा निर्भीड समाचार